मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. नमस्कार मित्रांनो, सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कांदा बाजारभाव असेल यांच्याविषयी सविस्तर माहिती दिली जाते. सुरुवातीला चॅनल नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव 5000 6000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. याच्या मागची कारणे बघूया, पण त्याआधी बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात जर आज बघितलं तर 4849 रुपये सरासरी बाजारभाव आज सगळीकडे दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाची जी बाजारपेठ आहे किनवट, या ठिकाणी 4892 रुपये क्विंटल सोयाबीन बाजारभाव आहे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव बघूया. त्यामध्ये किनवट 4892 सर्वाधिक बाजारभाव. त्यानंतर दर्यापूर 3850 रुपये सर्वाधिक बाजारभाव, त्याचबरोबर 4350 सर्वात जास्त बाजारभाव. त्यानंतर वाशिम 4800 रुपये बाजारभाव आज आपल्याला दिसत आहे. त्यानंतर तळोदा 4000 रुपये. महाराष्ट्रात आज सगळ्या बाजारभावांमध्ये वाढ झाल्याची दिसत आहे. याच्या मागचे कारण जे आहे, इंदोर बाजारपेठेमध्ये महाराष्ट्रातील आवक तिकडे गेल्यामुळे जास्त बाजारभाव वाढलेला आहे. इंदोर मार्केट आणि महाराष्ट्र मार्केट यांच्या दोघांवरती सोयाबीन बाजारभाव ठरत असतो. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे मार्केट जे आहे ते बघण्याआधी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. बघा, लासलगावची आवक आलेली आहे आज 376 क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 4200 रुपये प्रति क्विंटल, 2500 रुपये किमान दर, 4131 रुपये सर्वात ॲव्हरेज बाजारभाव. कमाल दर आणि किमान दर जर बघितले तर याच्यामध्ये मोठी तफावत जी आहे आवक कमी असल्यामुळे दिसत आहे. पुढचा बाजारपेठ जो आहे कारंजा, 6500 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4175 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, 4040 रुपये सरासरी बाजारभाव. किमान दर जो आहे तो 3785 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे नागपूर, नागपूरमध्ये 1162 क्विंटल एवढी आवक आहे. किमान दर जो आहे 4140 रुपये, सर्वसाधारण दर 4030 रुपये, किमान दर जो आहे 3700 रुपये आपल्याला दिसत आहे. नागपूरमध्ये आवक जी आहे ती कमी असल्यामुळे बाजार इथे स्थिर असल्याचं दिसत आहे. पुढचा जो महत्त्वाचा बाजारपेठ जो आहे ती आहे मेहकर. मेहकर या ठिकाणी 1500 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव 4350 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 3400 रुपये, सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो 4200 रुपये आपल्याला नोंद झाल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.